नमस्कार, मी श्रद्धा कंडुडे. महा FPO federation आणि ई कृषी सेवा तसेच स्वादिष्ट इन्स्टंट मसाला अँड फूड यांच्या कोलॅबोरेशननी आपण एक एक दिवसीय ट्रेनिंग प्रोग्राम आपण अरेंज करत आहोत. तर मसाला उद्योगातील संधी या विषयावरती आपण एक इव्हेंट आपण अरेंज केलेला आहे. 27 एप्रिलला हा इव्हेंट होणार आहे. सकाळी 10:30 ते 5:30 असा याचा टायमिंग आहे. तुम्हाला गुगल फॉर्म देण्यात येणार आहे, तर त्या गुगल फॉर्म फिलअप करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमची माहिती भरायची आहे आणि तुम्हाला ॲड्रेस वगैरे हे सगळं आमची बॅकअप टीम ही तुम्हाला संपर्क साधेल. तर या एक दिवसीय जो इव्हेंट आहे, याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे मी तुम्हाला सब्जेक्ट मसाला उद्योगातील स्टार्टअप असेल किंवा त्याचे रॉ मटेरियल कसे परचेस करायचे आहे, किती प्रकारचे मसाले याच्यामध्ये येतात, मसाला कंपन्या खूप कंपन्या आहेत, खूप कॉम्पिटिशन आहे, तर या कॉम्पिटिशनमध्ये आपण मार्केटमध्ये कशा प्रकारे उतरायचं आहे, त्याची कॉस्टिंग कशी असायला हवी, तुमचे पॅकेजिंग, ग्रेडिंग, क्लिनिंग प्रोसेस आहे, प्रोसेसिंग कशी असायला हवी, काही सिक्रेट रेसिपी कशा असतात, त्या कशा तुम्हाला मार्केटमध्ये कुठल्या ब्रँडिंग कसं असलं पाहिजे, डिजिटल मार्केटिंग आहे, ऑफलाईन मार्केटिंग आहे, ऑनलाईन मार्केटिंग आहे, या सगळ्या विषयाची तुम्हाला माहिती मिळणार आहे. तसेच तुम्ही जर एक्सपोर्टसाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर एक्सपोर्टबद्दल माहिती तुम्हाला मिळणार आहे. प्लस शासकीय जेवढ्या योजना आहेत, आपले FDAचे काही रूल्स आहेत, हे तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचे मी फक्त मी टॉपिक्स तुम्हाला सांगत आहे. तर या सगळ्याची माहिती तुम्हाला एक दिवसीय आपली जी कार्यशाळा आहे याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद द्या. Thank you.